या ठिकाणी उपस्थित आहेत. नाशिक जिल्ह्याचे अध्यक्ष राजेंद्र नवले पाटील, सचिव डॉक्टर जनार्दन शेवाळे सर, अहमदनगर जिल्ह्याचे अध्यक्ष प्रकाश वाळून, सेक्रेटरी नदन सर, पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष डॉक्टर रमेश गायकवाड, सरचिटणीस ताटे देशमुख सर, त्याचबरोबर आपण सगळ्यांनी आपलं अमूल्य मत देऊन ज्यांना अधिकार मंडळावरती पाठवलेलं आहे असे सिनेटचे सदस्य निगडे सर या ठिकाणी आहेत, लोखंडे सर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, व्यवस्थापन परिषदेचे सदस्य आणि आपल्या विद्यापीठातील आपले कारभारी, मी आपले कारभारी म्हणतोय कारण आपल्या कारभाऱ्याला फार जपून वागावं लागतं, कारण आपल्या सगळ्यांच्या नजरा त्यांच्यावरती असतात, असे पालवे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि म्हणून आपण आपल्या प्रतिष्ठेला साजेसा आणि आपल्या ताकदीला शोभल अशा प्रकारचा मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे. मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की काहीही झालं तरी शिस्त हा आपला आत्मा आहे. कुणीही फार शिक्षक कसे करतात, मी तर तुम्हाला आता सांगितलंय की आपण पिण्याच्या पाण्याची सोय केली, बॉटल आपण शेवटपर्यंत सोबत बाळगायची. जिथे कुठे तुम्हाला असं वाटेल त्या तिथे डस्टबिन आहे तिथे आपण ती पाण्याची बॉटल टाकणार आहोत. तर एवढी सगळ्यांनी काळजी घ्यावी. मी लवांडे सरांना, हा लवांडे सर तिथं बोलतायत, मी ताटे सरांना विनंती करतो की त्यांनी आपल्या सगळ्या घोषणा ज्या आहेत त्या पूर्णपणे वाचून दाखवाव्यात आणि त्याप्रमाणे मग आपण घोषणा देऊन निघणार आहोत.
या मोर्चाचं नेतृत्व आदरणीय
टोपी घेतो मी.
अध्यक्ष लवांडे सर करणार आहेत. मी लवांडे सरांना समोर बोलवतोय. त्याचबरोबर फोटोचे अध्यक्ष चला आपल्या मोर्चाबद्दल घोषणा आहे. युजीसी रेग्युलेशनची समग्र अंमलबजावणी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. युजीसी रेग्युलेशनची समग्र अंमलबजावणी
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
युजीसी रेग्युलेशनची समग्र अंमलबजावणी.
झालीच पाहिजे.
जे सर्व सदस्य आपल्या फुटपाथवरती उभे आहेत त्यांनी दोन दोनच्या लाईन मध्ये यायचंय समोर. संविधान के सम्मान में,
मुक्त मैदान में,
संविधान के सम्मान में, माननीय उच्च व सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयांची पायमल्ली करणाऱ्या सरकारचा, माननीय उच्च व सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाची पायमल्ली करणाऱ्या सरकारचा. एकच मिशन, एकच मिशन, एकच मिशन. विद्यापीठातील गैरकारभार थांबलाच पाहिजे. विद्यापीठातील गैरकारभार थांबलाच पाहिजे.
सर, हे पुढे तुम्ही असे बोलतो का दोनच्या लाईन घ्या.